मित्रांनो, आपण पाहत आहे की सध्या बोर या पिकामध्ये या वातावरणामुळं फुलगळीची समस्या ही जाणवत आहे. तर बोरीमध्ये असणारी जी काही फुलगळ आहे ती फुलगळ थांबवण्यासाठी आपण या ठिकाणी या वातावरणामध्ये ही जी औषध आहे हे राफ्टर हे बुरशीनाशक आहे, त्यानंतर हे मायग्रो हे संजीवक आणि टॉमहॉक हे कीटकनाशक आहे. या तिन्हींची एकत्र अशी फवारणी जर केली तर सध्या बोरीमध्ये दिसणारी जी काही फुलगळ आहे ती आपण चांगल्या प्रमाणात कंट्रोल करू शकतो. या ठिकाणी आपण या बोरीच्या प्लॉटमध्ये कशा प्रकारे फुलगळ आहे ते पण आता पुढे पाहणार आहोत. इथे जर पाहिलं ना आपण हे हे पाला गळत, जी पाला आहे ना त्या बुरशीचा अटॅक झाला आहे. बुरशी म्हणजे भुरी जी असते ना, भुरीच्या प्रकारातली बुरशी. त्या इथं जर तुम्ही पाहिलं ना आतलं पानावर पण चांगल्या पद्धतीत हे झालेलं आहे. हे पाला आहे ना हे गळून जातंय लगेच, हात लावला गळत. त्याच्यावर जर पाहिलं तुम्ही तर बारीक भुरी आलेली पांढरी अशी, त्या भुरीमुळं गळ होते ह्याची. ही जी फुलं आहेत का नाही हे सेटिंग व्हायच्या टायमिंगला नेमकं गळून जाते. म्हणजे खाली जर पाहिलं ना तुम्ही तर हे बारीक फुलं अशी पडलेली दिसते,
हम्म.
ते गळ होती त्याच्यामुळे भुरीमुळे सेट व्हायच्या ऐवजी ते गळते. त्या पद्धतीने थोडंसं भुरीला चांगलं औषध मारलं ना होऊन जाईल, काय अडचण नाही.
तिथे बरोबर आहे.
हम्म. नाही निघण्यावर पण आहे ना, आता जे अगोदर निघलं मागणं निघलं असं थोडं त्या हिशोबाने त्याला हे राहते.
हम्म. हा, मागं पुढे तिथेच नाही.
हे बघा इथं हे जे आहे ना हे बारीक असं हे सेट व्हायला आहे, त्याच्यावर पण ही पांढरी भुरी येते.
हम्म.
ही पण बारकं जर भुरी आली ना त्याच्यावर पांढरं दिसते बारीक, तर ती गळते.
हम्म.
मग सेटिंग चालू आहे, तसं काय एवढं हे नाही, पण ही जी आहे ना ही प्रत्येक झाडाला ही जी पाल्याचा प्रॉब्लेम आहे ना हे हे आहे.
हम्म.
खत घातलेला आता किती दिवस झाला आपण ह्याला?
काही तारीख नाही लक्षात आली, पण आणतोय त्याच दिवशी, करतोय दुसऱ्या दिवशी.
हा का पंधरा दिवस झाला साधारण समजा.
हा, प्रत्येक आयटम. हा.
खत घातल्यावर फुलं वगैरे चांगले दिसायला लागले.
हा.
फुलं आहे भरपूर निघले, त्याचं नाही काय, फक्त आता हे गळायचं थांबलं पाहिजे बघा. तर चांगलं थोडंसं हे मारलं ना तुम्ही ते होऊन जाईल.
आता तुम्ही देत.
हे काय हे असं आहे ना हे काळं पडून हे असं गळते.
हम्म.
हे हे भुरीचंच आहे.
एवढा टप्पा म्हणजे इथून एवढा झालाय सेटिंग ते दिसतोय असं नाही, आणि बाकीकडे लई कवचित कुठतरी एखादं दिसतोय.
हम्म हम्म. नाही, सेटिंग व्हायला लागलेले आता. ही जी आहे ना, ही भरपूर फुलं निघलेली.
नाही, फुलं भरपूर
हो, आणि सेटिंग पण व्हायला लागलेली.
आहे. बाकीचं आता जसं तुम्ही सांगताय त्याच्या पलीकडे काहीच नाही केलेलं.
आणि काहीच नाही, व्यवस्थित होते, त्याला करायची गरजच नाही. ह्याचं पण शेंडा हाना नाही.
मा- मारायचा का?
हा, ही जी बाहेर आलेलं तर ही शंभर टक्के मारायची.
हं, चालतंय.
मग ते आपल्याला रस्ता राहणार नाही. एकदा परत गर्दी झाली तर मग वावरता येत नाही.
नाही घेतो मारून, काय नाही अडचण लगेच.
हम्म. कुठंच आहे समजा जास्त मोठं झालेलं, ही झाडच बारीक आहेत, पण जरी मोठं व्हायला लागलं ना तर ही लाईन अशी पूर्ण मोकळी राहिली पाहिजे.
हम्म, हम्म.
इकडे येणार आहे ना, ही शेंडे सगळे हाणायचे.
चालतंय.
आता आत बरोबर फुटतं जसं पाहिजे तसं.
हम्म, हम्म.
आता तुम्ही वरचा हाणलेला आहे प्रत्येकात.
हा वरचा मारला तुम्ही म्हणले ना त्या दिवशी, त्या दिवशी हा मा- हे केला सगळा.
हा, काय अडचण नाही. ही पण हे करायचं म्हणजे असं पूर्ण लाईन राहिली पाहिजे व्यवस्थित.
नाही, ही काय झालं होतं नेमकं इकडे बसा ना म्हणून थोडं अंतर कमी झालं ह्याच्यात, इकडे भरपूर अंतर राहिलं.
हा हा हा.
पण ती नेमकी झाडच ही नंतरची नंतर कलम झाली.
हम्म हम्म. हा हा, उशिराने.
ही झाड काय भानगड करणार, सगळ्यात आधी कलम झालं तर एवढा माल येतो ह्याला की विचारायची सोय नाही.
होय,
हा एकच झाड असं एवढं फक्त,
त्याचंच कलम सगळीकडे करायला पाहिजे होतं मग.
तेच भरलेत परत ही, पण ह्याच इतकं नाही त्या माल लागत.
हा का,
ही काय असेल ते असं
काहीतरी असं ह्याचं मग.
साईज लय मोठी होती आणि ह्याचं एक बोर गळत नाही.
होय होय, ह्याचा डोळा भरला तरी परत तसं येत नाही.
तर हा परत तर नाही आलं. ह्याचे बरेच भरलेत ना आता, ह्या काही लहान आहेत ना, ही त्याचेच आहेत.
हम्म. हो का?
ह्याला लय सगळ्यात जास्त माल ह्याला येत ना, सगळ्यात आधी येतो.
तर काय जमीन वगैरे खाली काय असणार आहे, थोडंसं पोकर किंवा असं काहीतरी नाही ना, हिथं ता ह्याच्यापुरती काहीतरी फरक असणार, त्याच्यामुळे तसं होतंय.
खडकच आहे. हा हम्म.
ह्याला सेटिंग पण चांगलं व्हायला लागलं. हो, सगळं.
हम्म, नाही सगळ्यात जास्त सेटिंग होतं याचं. ही प्रत्येक म्हणजे हे से- हे सेट झाले
हम्म हम्म हम्म.
सगळ्यात आधी होतं.
काय हे झालंच आहे.
हम्म.
त्याच्यावर बघा ना, हे किती चांगलं दिसतंय.
नाही सगळ्यात आधी होतं एवढंच झाड फक्त एक मी काय असेल काय आता
हम्म. आता त्याचं कलम जर दुसरीकडे केलं तरी बी होत नाही म्हणल्यावर मग ती जमिनीतच काहीतरी हे ना.
नाही काय माहिती आता.
मग त्यामुळेच म्हणलं आता मनाने औषध आणण्यापेक्षा एक.
नाही नाही, पाहिल्यावर ते बरोबर आहे.
हम्म.
ते पानाचा इतका प्रॉब्लेम आहे लक्षात नसतं आला आपल्या.
हम्म. पण काय दिवसांनी गेल्या दोन वर्षापासून, म्हणजे हे आता तिसऱ्या वर्षाला आहे समजा, अं, नंतर नंतर ही जी बुरी का ही काळ्यात रूपांतर होते, पूर्ण काळं राहत.
हं. हं. हा, आणि काळी झाल्यावर मग लवकर कंट्रोलच होत नाही.
नाही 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 होतच नाही.
हा,
मग त्याच्यामुळे मग मग म्हणलं एक चक्कर मारले तुम्ही.
नाही नाही नाही, काळ्यात झालं ना मग लवकर ही होत नाही, कंट्रोल होत नाही.
हा, एवढंच आम्हाला माळ आहे म्हणायचं.
हा का?
हा, तिकडे खाली बाग आहे ते पण जायचं सुरांना नाही.
हा का? काय पावसामुळे
हम्म.
ही झाडं चांगली झाली ती, ह्याला भरपूर सेटिंग. याचं पण ही ना थोडंसं नियोजन करायला पाहिजे ह्याचं.
लाईनच जवळ झाली त्याच्यामुळे जरा
नाही नाही, खाली फांद्या फुटताना ना आडवं आडवं बारीक फुटलेलं ही ती काढून असं व्यवस्थित हे घ्यायचं.
लय कट केलेत. वर वर लावाय पाहिजे होतं.
हा,
हा, पण ते आता ती लय आयडिया नाही ना मला त्याच्यामुळं.
नाही नाही, परत वेळेसची आयडिया लक्षात ठेवा.
नाही, आता तुम्ही सांगितलं म्हणजे लक्षात येईल ना.
ही जास्त असले ना गुमारे, गर्दी जास्त झाली ना सेटिंग जास्त होत नाही.
हम्म.
जितकं हवेशीर राहील ना असं झाड ह्या काही त्याचं कसं सगळ्या बाजून सगळं गेलं, त्याला सेटिंग तुम्हाला जास्त दिसणार, त्रास कमी होणार, रोग कमी होणार, गळ कमी होणार. असं सुटसुटीत झाड राहिलं पाहिजे.
काय झालं होतं, गेल्या वर्षी मी फांद्याच नव्हत्या कट केल्या, म्हणजे मला आयडियाच नव्हती. ह्या वेळेस म्हणले पाच पाच चार चार सहा सहा ठेवू म्हणले, म्हणून ते मेळा ठेवलं होतं मी.
हम्म हम्म. हा हा. आणि ही काय ही जी आलंय ना ही शेंडे ही बारीक तिकडं आहे तो कट करून टाकायची,
हम्म. नाही आता कट नाही, सगळे कट करून घेतो आता, काय नाही.
इकडे येऊनच द्यायचं नाही, मधली वाट बराबर राहते मग.
चालतंय. ते आता एवढं ती मग होता ती त्यात काढायला होतं घरच्या. तसं चकात ठेवलंय मी ठेवताना.
नाही चांगली तसं नाही काय अडचण, बाकी नाही काय. आणि ही पण चांगला निघलाय, बाहेर पण चांगला निघलेला आहे. सेटिंग होणं एवढंच आता राहिले थोडंसं.
तेवढंच मेन पॉईंट आहे फक्त, एकदा सेटिंग झालं मग.
हा हा, मग ती होऊन जाईन एवढं. त्याला मारू तसं एक चांगला स्प्रे.
चालतं.
ही जर अगोदरच कट केला असतं, हे कट केलं तुम्ही तरी चालेल अजून.
नाही ते फुल नाही तिथवर कट करतो ते.
हा.
उचल घेतो त्याला मारून.
हम्म हम्म. ह्याला चांगलं आता म्हणजे शेंड्याचं पण सेटिंग होते.
हम्म. हा.
आत पण झालेली बऱ्याच.
खरं म्हणजे ही दुसऱ्याच वर्षाला येतो बरीच का झाडं त्या माना.
नाही नाही, झाडं चांगली झाली तर. आणि ह्याला ही पण चांगलं निघलाय, म्हणजे फ्लावरिंग पण चांगलं निघले.
हम्म.